हाय, नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं.
या बिर्याणी खायला.
कसा सगळे लोक बरे आहेत ना? आमची बाय बिर्याणी बनवते, तिच्या हातचं खाते. तिला माझी भाजी लय आवडली सकाळी, तर तिला म्हटलं आता तुझ्या हातचं मला खायला घाल. तर ती लागली बिर्याणी बनवायला. तर आता बिर्याणी कशी कशी बनवते तुम्हाला ते शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कळेल एकदम. ठीक आहे. उद्या मी बनवलं आहे पाहुण्यासाठी, ह्याच्यासाठी मस्तपैकी चिकन, पालक चिकन एकदम टकाट टका आणि नान बनवलं एकदम. ठीक आहे. तर आता हिचं बघा काय बनवते आता तू काय टाकले,
येस. मी बिर्याणी बिर्याणी कांदा फ्राय करते.
कांदा फ्राय करते. आता या चिकन आले कर घे, ते चिकन घ्या कर. ह्या चिकनमध्ये बघा दही टाकले, म्हणजे रात्री भिजाय घातलं होतं. आता मी रात्रीवर मला मूड नव्हता करायचा, तर त्याच्यामध्ये काय काय टाकले बाय,
मॅरिनेट केले रात्री. हा, हळद, मीठ, धने पावडर आणि दही.
हे हे सगळं टाकले तिला. आता ते बनवणार आहे.
आता बाहेर कांदा.
आता लसूण अद्रक टाकलं, लसूण अद्रक, हां लसूण अद्रक बी टाकले.
हो, आलं लसूण पेस्ट.
आता एक कांदा चिरलाय बघा बिर्याणीसाठी. आता कांदा तळून घेते. आता मी पटकन तिला मदत करते जरा, ठीक आहे. मदत केलं तर पटपट होईल, बरोबर आहे का नाही? आहे का नाही? एकामेकाला संघाने केलेलं चांगलं वाटतं एकदा. आता सकाळी भाजी चपाती केली ती किती आनंद झाला तिला, एकदम मस्त वाटलं. तिने भाजी चपाती पण खाली, मी पण खाली, सगळेजण खाली गेले आपल्या आपल्या कामाला सगळेजण. आता आम्ही दोघीच राहिलो.
सगळे मोबाईल.
आता दोघींना तर जेवण होतं, पण म्हणजे चालताय तुम्हाला म्हणजे मी मी बिर्याणी बनवते, तर बनवा म्हणलं, खाऊया मस्त मग आणि मग जाऊया फिरायला एकदम मस्तपैकी एकदम.
मस्त.
ठीक आहे, चल. कांदा आपण तळून घेते माझी बाय. बघा मस्तपैकी घवळा घवळा कांदा भाजून घेते, चांगला ब्राऊनवाला कांदा. ठीक आहे, चला.
घळा घळा.
पाणी गरम केलेलं आहे. या पाण्यामध्ये आपल्या बघा दालचिनी, इलायची, तेजपत्ता तेजपत्ता सगळं टाकलेलं आहे.
मीठ.
आता मीठ टाकायचं आहे आणि तेल टाकायचं थोडंसं.
तूप तूप टाकू का तेल टाकू?
तेल तेल बघा मीठ टाकले. आता हे आपलं तांदूळ धुवून घेतलेलं आहे, हे चपात्या ते तेल राहिलेलं आहे आणि तांदूळ धुवून चांगलं स्वच्छ घेतलेलं आहे बासमती, आणि सगळं तांदूळ हे करून घेते एकदम.
हे चपात्यांचं सकाळचं तेल आहे, ते टाकते थोडं.
चला आता पुदिना टाकते थोडासा एकदम, हे पुदिना टाकते जसं आहे तसं.
आता मी आणते आता.
आता आपल्या कसं संपलाय पुदिना पण टाकूया आपण, ठीक आहे.
मी आणते ना पुदिना आता मग तुला.
चला आता हे तांदूळ टाकून घेऊया आपण. ते मस्तपैकी तांदूळ आणि शिजवून घेऊया गॅसवर, चुले फासवर ते तांदूळ शिजवून घेऊया. चला आता बघा, हे बघा, चला आता तांदूळ शिजवून घेऊया. हे तांदूळ आता सॉरी हे आपलं कांदा तळून घेतला, चांगला ब्राऊन तळून घेतलाय. आता आपल्याला आहे ना एवढ्याच का मसाला आहे, बिर्याणी मसाला हे करूया आणि झटकीपट करूया. लसूण अद्रकची पेस्टीला मी दहा वेळा सांगते, ह्याच्यामध्ये चव नसती. जेवढी तुम्ही घरी बनवता ना त्याला चव आहे. आता मी मार्केटला गेली ना, चांगला आणता लसूण आणते, एवढ्याला का अद्रक आणते, मिरची मिरची सगळं ह्याला मसाला बनवून देते मी.
हाय हाय, लसूण आहे सगळे.
आता एकदम कसं आहे माहिती आहे का, मी हे बनव कधीच हे वापरत नाही मी, नाही पण आपण घरी कुटायचं, घरच्या कुटणाला आणि ह्याच्यामध्ये खूप फरक आहे माहिती आहे का.
नाही, मी बिर्याणीला वापरते ते, फक्त बाकीचं नाही वापरत. हम्म. मी फक्त बिर्याणीला वापरते ते.
ह्याच्यामध्ये खुशबू नाही, काहीच नाही, हे दे दिकोपण आहे. वरण वरण चांगलं चांगलं आणि ते आतून म्हणतात तसलं काय आहे माहिती आहे का.
हम्म.
मी हो का तुम्हाला सांग, बरं मी वरून कशी का असाना, पण आतून माझं एकदम मन एकदम मन दुखतं तांदळागत आहे.
नाही, वरून पण छान आहे की तुम्ही.
हा <laughs> चला आता हे शिजवून घेऊ आपण.
दोन दिवस कुठे गेले कळले नाही आम्हाला.
बघा बाया जाऊन द्या ना मला घरी,
हम्म, मज्जा येते मज्जा.
मज्जा येते मज्जा. चला आता बिर्याणीची मस्तपैकी रेसिपी तुम्हाला दाखवते. तिला तीच करणार आहे, मी फक्त तिला मदत करते एकदा.
हां हां.
तर चला
मी पण मी बघा मी माझा व्हिडिओ टाकलेला आहे बिर्याणीचा माझ्या पण युट्यूबला.
आता बोल. आणि हिचं पण यूट्यूबचं चॅनल चला सबस्क्राईब करा, लाईक करत जावा.
माझ्या युट्यूबला टाकलाय बिर्याणीचा व्हिडिओ बघा. मला पण येते बिर्याणी बनवता,
ब मग आता हिची बिर्याणी बघूया आणि माझी बिर्याणी बघूया. मग नाही नाही तू इकडं पुण्यामध्ये बिर्याणी बनवायची, मी तिकडं गावानं बनवायची.
फक्त मला बोलता येत नाही स्मिता ताई का. हां हां चालेल चालेल.
कुणाची चांगलं तुम्ही सांगा रे म्हणायचं, ठीक आहे.
कॉम्पिटिशन दोघीमध्ये. हां चालेल चला.
हा हा चला बघूया आता. चला आपण तयारी करूया.
हां
मी जरा थोडंसं बिझी होते, हिला माहितीच नाही माझा व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून. तर हिने ह्यात काय काय टाकलं, काय काय टाकलं?
विसरलीच. एक दोन कांदे टाकले, आलं लसूण म्हणजे वाटून टाकलं, मिरची कोथिंबीर वगैरे, आणि एकच टोमॅटो टाकला कारण टोमॅटो संपलेत. आता लिंबू टाकणार आहे, जाणार आहे लिंबू आणायला याला फ्राय करून. आणि लाल तिखट टाकलं स्मिता ताईचं.
बघा आता मी गावरान तिखट तिलाही दिलेलं आहे, तिला पण एक पॅकेट दिलं जाऊन दे म्हणून. तिने पण मला एक गिफ्ट दिलं आहे, पण ते मी आताच नाही दाखवणार, गावाला गेल्यानंतर त्याचं ओपन करणार आहे आणि एक व्हिडिओ बनवणार आहे मी. तिला घरी गेल्या मी तिला बोलणार. आता इथं बोलून हे काय चिकन, हे बघा हे चिकन आहे.
हां आता टाकू
हां हिने पण मला एक गिफ्ट दिलेलं आहे, पण मी ते आताच नाही दाखवणार, घरी गेल्यानंतर त्याचं बॉक्स ओपन करणार आणि त्याचा व्हिडिओ बनवणार आहे.
मॅरिनेट केलेलं.
ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता, ते सगळ्यांना आवडेल आणि खरं सांगते खूप लोकांना आवडेल. खूप अनमोल तोफा दिला तिने मला एक. तर तुम्हाला मी घरी गेला दाखवेन एकदा, आता नाही दाखवणार. हे बघा हे चिकन आहे मस्तपैकी वरण खाल्लं हलवून घेत आहे. बघा खालीवर खालीवर करते बघा. वा
आता याला थोडा वेळ वाफलायचा.
हे रे एकदम यमी यमी एकदम. ह्यात पिवळं दिसतंय पण असं बाहेर गेलं तर थांबा तुम्हाला दाखवते.
रेड जरा कॅमेरा
हे कांदा आणि काही सुद्धा चावल तिने झालेलं आहे. हे तिला असं वाटलं की मी व्हिडिओ नाही काढत म्हणून विसरून गेली.
हां विसरून गेले मी.
मग आता मी आली पटकन.
थोडा गरम मसाला टाकणार आहे आपला एव्हरेस्ट.
हे बघा तिने आता एवढेच का मसाला टाकलाय बघा तिने. ठीक आहे, अंदाजे टाकलाय तिने आता. ते पण तेव्हा कॅमेरा बंद होता माझा. काय कलर आलाय बघितलं? हे यमी यमी नाद करा पण आमचा कुठं इथं मिस टाकलं.
थोड्याशा हिरव्या मिरच्या पण टाकल्यात मी.
वा खुशबू यायला लागली मला, आता भूक लागली.
आज ड्रेस घालून स्वयंपाक करते कालच्या ताईंसाठी.
<laughs> बघा
ड्रेस कालच्या ड्रेसला खूप कमेंट आल्या होत्या ना चुकीच्या.
बघा भावानं चिकन एकदम मस्त आहे. मला चिकन बघून मला भूक लागली आहे. ठीक आहे बघा यमी यमी एकदम. ठीक आहे चला.
इथं कलर तर दिसत नाहीये ना तसा, जसा आलाय तसा कलर दिसत नाही.
हम्म दिसत नाही एकदम.
असू दे, no problem
No problem no problem. असं उलट कॅमेरा केला मग दिसते आता मग.
हां
हे बघा
असं मस्त तेल सुटले ना.
बघा तेल सुकल सुटलंय बघा, किती भारी सुटलंय तेल. हे आहे बिर्याण्याचं तयारी, बघू शकता तुम्ही. बघा कलर कसं काय आलाय आपला गावरान तिखट, आपला गावरान तिखट झणझणीत यामी यामी मुंबईची राणी.
हां स्मिताचं स्मिताचं तिखट आहे ते, स्मिता सारखंच
बघा मी पण ह्याला एक पॅकेट दिलंय.
स्मिताचं तिखट आहे.
बघा ह्यात काय टाकलं तू? पाणी.
थोडंसं पाणी धुवून टाकलं पातेलं.
ठीक आहे, चिकन शिजण्यासाठी. ठीक आहे चला आता आपण आहे ना लिंबू आणायचे खाली, जरा लिंबू पण टाकायचे.
थोडं पुदिना थोडं लिंबू आणायचं.
ठीक आहे चला लिंबू टाकलं तिने एक.
चला
आता हे बघा मस्त झालेलं आहे बघा चिकन.
वास
खुशबू एक ती मस्तपैकी. आता आम्ही खाली गेलतो, खाली पण तो खुशबू येत होते एकदम. बघा
ना,
बघा हे पुदिना टाकलाय मस्तपैकी एकदम. चला आता हे कोथिंबीर टाकते बघा. बघा
याच्यामध्ये हे टाक तूप.
तूप टाकले बघा ह्याच्यामध्ये. आता रेल बनवायची आता ह्याच्यामध्ये बिर्याणीची. हे बघा हे बीर आपलं चा तांदूळ आहेत. हे बघा मस्तपैकी एकदम
बस काय एक थर.
एक थर. आता ह्याच्यावर आपल्याला आता हे द्यायचं आहे बघा कांदा, पुदिना, हे आहे कोथिंबीर, कांदा. वाव मस्त वाटतं एकदम.
छान वाटते का?
पुदिना कांदा टाकलाय बघा. आता ह्याच्यामध्ये नंतर हे, हे चिकन, हे बघा हे चिकन टाकायचं, चिकन बनलेलं
थोडंसं पाणी जास्त झालं याला.
बघा बघू शकता तुम्ही, मस्त वाटतं. थर द्यायचा आता आपल्या हे चिकनचा. खुशबू आली एकदम, मस्त वाटते एकदम.
मी ह्याच्यात पीस जास्त टाकते दोन.
बघा मस्त वाटते एकदम. त्याच्यानंतर आता हे आपल्याला अजून एक लेअर भाताचा.
अजून एक लेअर चमच्याने खेळत बसू.
हां गरम आहे, तुपाचा हात आहे कारण तुला भुकलेलं लावलं होतं ना.
तुपाचा हात आहे माझा.
आता बघू शकता एकदम. बघा मस्त वाटते बिर्याणी, खरोखर सांगते खूप छान झालेली बिर्याणी. दम बिर्याणी बोलतात आपल्याला. ह्याच्यामध्ये आपण कोळसा कोळसा लावला असता पण लावणार थांबा.
लावणार आहे ना आता, स्मोक लावणार आहे शेवटी.
हां हे बघा
स्मोकी फ्लेवर येईल चांगला. मला मला काय स्मिता ताईसारखी चांगली बनवता येत नाही, पण प्रयत्न करते मी पण ट्राय.
बघा यम्मी यम्मी एकदम. नाही नाही तू पण छान बनवली असं काय नाही, बनवली तिने तू प्रेमाने बनवली ते मला खूप आभारी आहे तुझी.
हैदराबादी बिर्याणी
मी
मी हैदराबादला माझ्या मावशीकडे शिकलेली आहे बिर्याणी, म्हणून हैदराबादी बिर्याणी.
लय भारी हैदराबाद बिर्याणी. बघू शकता, बघायला पैसे लागत नाही अजिबात,
याच्यामध्ये मसाले नाही जास्त टाकले आपण,
एकदम सिंपल.
किती वेळ लागतो? एक झाला एका तासामध्ये बिर्याणी होऊन जाते रेडी.
बघा हैदराबाद बिर्याणी
काही तामझाम नाही, काय नाही काय नाही काय नाही. एक किलो तांदूळ, एक किलो चिकन.
बघा एकदम यमी यमी चिक बिर्याणी. बघा किती मस्त चिकन दिसतंय. वाव हो.
याच्यावर थर द्यायला तावा तावा आधीच ठेवून देतात.
आता हे बघा हे थर द्यायचा आता तांदळाचा.
झाला.
आता ह्याच्यावर आपल्याला हे टाकायचे बघा.
बघू शकता तुम्ही. हे बघा, एक किलो आहे.
बरोबर एक किलो बिर्याणी बसते, म्हणजे दोन किलो बिर्याणी झाली.
हम्म, कोई बात नाही. बघा,
कोई बात नहीं.
चला आता ह्याच्यावर आपल्याला कांदा टाकायचा आहे.
कांदा टाकायचा आणि याच्यात स्मोक द्यायचा, स्मोक
मग हे बघा, एकदम मस्तपैकी एकदम शायनिंग बिर्याणी, हैदराबाद बिर्याणी.
स्मोक
कोथिंबीर बी टाका मस्तपैकी एकदम. बघा, एकदम यमी यमी बिर्याणी.
कोणाला आवडतो खायला? मला तर खूप आवडतो.
बघा
<laughs>
बघा किती मस्त वाटतं कांदा. कोणाकोणाला आवडतो बघा. प्रतीक्षा म्हणते बिर्याणीचा कांदा कोणाकोणाला आवडतो.
त्यात काजू टाकायचे अजून वरून.
हम्म. आता एक काजू टाकते बघा माझी बाय.
मॅरिनेट
आ यमी यमी. तसं तळून टाकत जावा.
हा तळून टाकते, पण मला असे कच्चे
आता आम्हाला उशीर झाला, आम्हाला जायचं आहे बाहेर म्हणून असं टाकते ते.
काजू कोण खात नाही ना आपल्या इथं.
काजू तळून टाकायचं, अजून छान निघतात एकदम. ठीक आहे, चला
आता याच्यावर स्मोक द्यायचा. याच्या खाली काय लागले का नाही.
आता आता हे तवा ठेवल्या आणि तव्यावर हे ठेवायचे आता.
आता मी स्मोक द्यायला कोळसा आणते.
बघा, आता एक कोळसा भाजायचा आहे. आता आपल्याकडं संपलेला आहे कोळसा, पण तरी पण आपण हे लावूया. ठीक आहे, स्मोक्स तूप टाकून एकदम.
स्मोक लावूया,
बिर्याणीमध्ये आता कलर बिलर काही टाकला नाही, काहीच नाही, रिअल आहे.
कारण मला नाही कलर नाही टाकत, आर्टिफिशियल नकोच वाटतं आपलं, रिअल आहे की नाही.
हे बघा, चला हे बघू शकता तुम्ही. आता कोळसा एकदम चांगला गरम झालेला आहे.
याला असं ठेवायचं त्याच्यामध्ये
आता ह्याच्यात जायचं बघा. आता ह्याच्यात तूप टाकायचं.
ना की लगेच झाकण ताट ठेवायचं.
बघा, तूप टाकायचं आहे मस्तपैकी.
थंडीमुळं तूप खूपच असं घोटलं घोटलं गेलं. हां हा का
वा, यमी यमी बिर्याणी. बघा मस्तपैकी आता होणार आहे. किती मिनिटं ठेवायची?
मीठ टाकलं का मी? टाकलं.
टाकलं. किती मिनिटं ठेवायची?
वीस मिनटं.
वीस मिनिटं ठेवायची. चला एक ह्याच्यावर आता दगड ठेवूया आपण, म्हणजे वजन झालं एकदम. ठीक आहे, ह्याला म्हणतात दम बिर्याणी. ह्याला म्हणतात दम बिर्याणी. ठीक आहे, आता उकाळ ठोंबा आपल्या गावरान बघा मस्तपैकी पाटा आहे. याने पाटा लय भारी घेतला, एक नंबर पाटा आहे. तर मला पण आवडला इथं पाटा. तर चला आता बिर्याणी मस्तपैकी तयार झालेली आहे. सगळी साफसफाई करून घेऊया, कारण कसं आहे जेव्हा जेवण बनतं तसं इकडे पसरा होतो.
हम्म.
प्रत्येकाच्या घरी तीच आहे. तेव्हा कमेंट करताना विचार करा, कमेंट करा. तुमच्या पण घरी घरोघरी मातीच्या चुली आहेत, बरोबर आहे की नाही?
घरोघरी मातीच्या चुली.
तर तुम्ही म्हणता एवढा पसरा पडला हे करा, आता काम करणार तर पसरा होणार. ठीक आहे, तेव्हा मी तुम्हाला आधीच सांगते ॲडव्हान्समध्ये. ठीक आहे, चला मग बाय बाय. खाताना तुम्हाला आता व्हिडिओ दाखवते, छोटा क्लिप दाखवीन एकदम.
पुढचा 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 व्हिडिओ बिर्याणी खाता.
ठीक आहे, आता हा बिर्याणीचा व्हिडिओ कसा वाटला कसा नक्की कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. ठीक आहे, तर चला पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. बाय.
खाता.